नमस्कार, मी मृणाल, MRUNOMATIC या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. यंदा गणपती 11 दिवसांचा असल्या कारणामुळे आपण ऐकत आहोत 11 दिवस 11 कथा. गोष्टीचं नाव आहे सुखकर्ता दुःखहर्ता. गणेशासाठी रचलेली सर्वात प्रसिद्ध आरती म्हणजे सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची. ही आरती संत समर्थ रामदास स्वामींनी रचली. कथा अशी सांगितली जाते की रामदास स्वामींनी भक्तीच्या मार्गाने गणपतीला विनवणी केली, तू सुख देणारा आहेस, दुःख दूर करणारा आहेस, तुझ्यामुळेच आमची सर्व विघ्न नष्ट होतात. आरतीच्या ओव्या म्हणजे केवळ स्तुती नाहीत, तर त्या भक्ताच्या मनातील खरी भावना आहे. म्हणूनच ही आरती गाताना भक्ताला समाधान आणि श्रद्धा जाणवते. आज गणपतीच्या प्रत्येक आरतीत, मंदिरात किंवा घराघरात हीच आरती सर्वप्रथम गायली जाते. शिकवण: भक्ती म्हणजे केवळ पूजा नाही, तर मनापासून केलेली विनवणी आणि खरी भक्ती केल्यास देव नक्कीच आपल्या जीवनातील दुःख दूर करतो. धन्यवाद.